ना मी असेन ना माझं अस्तित्व, ना मित्र असतील ना असेल मैत्री, ना मित्र असतील ना असेल मैत्री. इथे फक्त शिल्लक राहतील आपल्या आशा, अपेक्षा आणि इच्छा. इथे फक्त शिल्लक राहतील आपल्या आशा, अपेक्षा आणि इच्छा, ज्या कधी संपणार नाहीत, ज्या कधी संपणार नाहीत. मात्र इथे राहतील फक्त त्या आपल्या जुन्या आठवणी. इथे राहतील फक्त त्या जुन्या आपल्या आठवणी, त्यासुद्धा कोणीतरी काढल्या तरच. मैत्री म्हणजे आपल्या आयुष्यात पडलेलं सात रंगाचं इंद्रधनुष्य. मैत्री म्हणजे आपल्या आयुष्यात पडलेलं सात रंगाचं इंद्रधनुष्य. मित्र म्हणजे आपल्या जीवनातील सात सूर. मित्र म्हणजे आपल्या जीवनातील सात सूर. त्यातील एक जरी सूर बिघडला ना, त्यातील एक जरी सूर बिघडला ना, तर ते आयुष्य होतं बेरंग आणि बेसूर. तर ते आयुष्य होतं बेरंग आणि बेसूर. मित्र वणव्यातील गारवा जरी नसला तर चालेल. मित्र वणव्यातील गारवा जरी नसला तर चालेल, पण मित्र अडचणीत असताना आपल्या अंगावर काहीतरी पडतंय की काय हे कळाल्यावर अचानक उडून जाणारा तो पारवा नसावा. अचानक उडून जाणारा तो पारवा नसावा.